तिथं सन्मान करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत सगळं, की काय होऊ शकते, मेहनत घेतल्यानंतर काय होऊ शकतं. तुळशीराम देशामध्ये अकरावा नंबर आलेला आहे त्याचा देशात, आणि राज्यामध्ये एस सी मध्ये पहिला आहे. जागा अठरा हजार आहेत जे भारतात, त्याच्यामध्ये पहिल्या पाचशे मध्ये त्याला लागलेलं आहे. आणि हे भारतामध्ये असं एकमेव कॉलेज आहे ते की शिकण्यासाठी ती कॉलेज पैसे देते पंधरा लाख पर इयर. हे पहिलं कॉलेज आपल्या माहिती देखील नाही कुणाला इथं की ते शिक्षण घेण्यासाठी कॉलेज पंधरा लाख त्याला फेलोशिप म्हणजे विद्यार्थी स्टायपंड देते. हे पाच वर्ष चालणार. हे एवढं मोठं अचाट यश आपलं म्हणजे कुणालाच नाही एवढ्या फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्या, की तेवढं त्यानं ऋषिकेश भैयाने मिळवलेलं आहे. ही खरं म्हणजे खूप अभिमानाची बाब आहे. कदाचित अं, ते से किंग्स जॉर्ज इंग्रजाच्या काळातलं कॉलेज असेल, लखनौ बंधूंनी म्हटल्याप्रमाणे ते मायावती काशीरामचा गड आहे तो, आणि तिथं जाऊन करणार माझी भूमिका एवढीच असणार आहे भैयाकडनं की भैयानं खूप कष्टात इथपर्यंत आले. वहिनी, मी तर सगळ्यात अगोदर प्रचंड अभिनंदन करेन आणि धन्यवाद देईन मोठ्या वहिनीला की खरंच प्रत्येकाच्या जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये चढ उतार असतात, खळबळ असते जगत असताना माणसामध्ये, नवरा बायको असो, सासू सासरे असो, दीर भाऊजाई असो, ननंद असो, मित्र असो, माहेरची माणसं असो, हे सगळं करत असताना वहिनी खरं म्हणजे ही सगळी फॅमिली एवढी क्वालिफाईड असताना अण्णा एवढे कितीतरी क्वालिफाईड आहेत अण्णा, परंतु वहिनींचा स्वभाव वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या फॅमिलीतून येऊन देखील ह्या लेकरांना घडवण्यासाठी एवढी अचाट मेहनत घेतली, कधीच ते मोठ्या वहिनीने लेकरं डोळ्याच्या आड होऊ दिलेले नाहीत. आणि काय कमी जास्त पडल, कुठं पडल, कोणती गोष्ट अण्णाला सांगायची आणि कोणती गोष्ट नानाला सांगायची आणि कोणती गोष्ट भाऊला आणि कोणती गोष्ट काकूकडून करून घ्यायचं, याचा एक सुंदर मिलाप मिता वहिनीकडे होता. आणि म्हणून हे ते एवढं लेकरू घडलं आणि त्या लेकरांनी एवढं प्रचंड आईला पण प्रेम केलेलं आहे की ही खरं म्हणजे खूप मोठी देणगी आहे. अण्णांचा स्वभाव आमच्या करारी स्वभाव आहे, सगळं घर बाप असून आम्ही बारके भाऊ असून बाप असून अण्णाला जरा थोडं भीतो, परंतु लेकरं घडवत असताना अण्णा देखील कोमल मनानं त्या ठिकाणी झाले. किंवा नानाला म्हटलं की विषय कुणापुढे बोलायचा, खाजगीमध्ये एमबीबीएस ला लागायचं, ते आम्हाला तेवढं माहिती नव्हतं, डेअरिंग बी नव्हती. त्या लेकरांनी जर म्हणलं असतं तर कदाचित विचार केला असता, पण अण्णाचा दरारा असल्यामुळं कुणीच आम्ही पण बोललो नाही, ऋषी भैयानं पण बोललो नाही. परंतु त्याच्यापेक्षा शंभर पट पुढचं यश आम्हाला ते जे राहिलेली हुरहुर होती त्याचं शंभर पट यश त्यानं देशामध्ये मेरिटमध्ये येऊन ते कॉलेज मिळवलं, ह्याच्यामध्ये आमचा खूप मोठा सन्मान आहे आणि ते त्यानं सिद्ध करून दाखवले. आमची भूमिका सगळ्यांनी सामाजिक त्या अँगलनं बोलले काय हरकत नाही. ऋषिकेश भैया देशामधल्या अशा एक टॉपमध्ये गेलेला आहे कॉलेजमध्ये की माझी भूमिका अशी आहे की त्यानं त्या कॉलेजमधलं मोठ्यात मोठा प्रोफेसर झाला पाहिजे गव्हर्नमेंट कॉलेजचा, तिथल्या किंग जॉर्जचा, आणि ते त्या कॉलेजचा प्रोफेसर होऊन एच ओ डी होऊन त्याच.